राजकारणात संयम ही एक महत्त्वाची गोष्ट असते, पण सततच्या अनिर्बंध दबावात तो संयमही कधीतरी सुटतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत हेच दिसत आहे. अजित पवारांच्या महायुतीतील प्रवेशानंतर एकनाथ शिंदे यांच्या राजकीय अस्तित्वावर धोक्याची छाया पडल्याचे स्पष्टपणे जाणवू लागले आहे. उपमुख्यमंत्री असतानाही शिंदेंना बाजूला ठेवून अनेक महत्त्वाची खाती आणि पालकमंत्रीपदे अजितदादांच्या गटाला देण्यात आली. त्यामुळे शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. ते कसं पाहूयात. नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहता satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. mahayuti सरकार स्थापन होऊन काही महिने झाले असले तरी शिंदेंच्या मनातील असंतोष दिवसेंदिवस उफाळून येतो आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या तिघांच्या त्रिकोणी समीकरणात शिंदेंची कोंडी होत असल्याचे चित्र आहे. एकीकडे शिंदे यांनी शिवसेना फोडून भाजपला सत्तेच्या उंबरठ्यावर आणले आणि दुसरीकडे त्या सरकारमध्ये त्यांच्याच पक्षाच्या उपेक्षेची सुरुवात झाली आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अर्थ खात्याची सूत्रे त्यांच्या हातात गेली. त्यानंतर निधी वाटपात पक्षीय तफावत असल्याच्या तक्रारी सातत्याने समोर येऊ लागल्या. शिंदे समर्थक आमदारांना निधी मिळत नसल्याच्या आरोपांमुळे खदखद वाढली. नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर शिंदेंनी स्वतः त्यांच्या मंत्र्यांची स्वतंत्र बैठक बोलावली आणि अजित पवारांच्या निधी वाटपाबाबत तक्रारी ऐकल्या. त्यानंतर त्यांनी थेट मंत्र्यांना आदेश दिले, अर्थ खात्याच्या कामकाजावर लक्ष ठेवा. या आदेशामागे शिंदेंचा संयम संपल्याची भावना अधिकच बळकावते. हे केवळ एक सूचना नव्हे तर एक स्पष्ट इशारा होता की त्यांनी सहनशीलतेच्या मर्यादा ओलांडल्या आहेत. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच अजितदादांनीही शिंदेंच्या मंत्र्यावर सडकून टीका केली होती. मी निधी खिशात घेऊन फिरत नाही, त्याची एक प्रक्रिया असते. यातच सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावरही आरोपांच्या फैरी झडू लागल्या. त्यांच्या मुलांवर गंभीर आरोप झाले. MIDCतील जमीन व्यवहारावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. यामुळे त्यांच्या प्रतिमेला तडा गेला. हे सर्व जणू शिंदे गटाला लक्ष्य करण्याचे प्रयत्न असल्याचे भासत आहे. अजित पवार आणि भाजप एकत्र येऊन शिंदे यांना कोंडीत पकडत आहेत असा समज निर्माण झाला आहे. रायगडसारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यात शिवसेनेला अजूनही पालकमंत्रीपद मिळालेले नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेस मात्र ते पद मागते आहे. शिवसेनेचे प्रताप सरनाईक धाराशिवचे पालकमंत्री आहेत, पण त्यांच्या जिल्ह्यातील विकास कामांना स्थगित देण्यात आले. भाजपला वाटते की सरनाईक यांनी विरोधकांशी जवळकी साधली आहे म्हणून ही कारवाई आहे. याशिवाय शिंदेंनी मुख्यमंत्री पदावर असताना सुरू केलेल्या अनेक योजना आता फडणवीस यांनी थांबवल्या आहेत. शिवसेना आमदार arjun khotkar त्यांची तर अशा प्रकारे अडचणीत आणण्यात आली की त्यांच्यावर थेट आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाले. विश्रामगृहातून सापडलेली रक्कम आणि त्यानंतर आलेले आरोप हे शिवसेनेच्या प्रतिमेला धक्का देणारे ठरते. या सगळ्या घटनांमुळे शिंदेंना महायुतीत दुय्यम वागणूक दिली जात असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. त्यांनी दिलेले बलिदान, पक्ष फोडण्याचा मोठा निर्णय हे सर्व आता व्यर्थ जात असल्याची भावना त्यांच्या समर्थकांमध्ये बळकावत आहे. शिंदे यांचा संयम आता संपत चालल्याचे या सगळ्यामुळे स्पष्ट होते. महत्त्वाचे म्हणजे अजितदादांनी कधीही आपल्या काकांवर म्हणजे शरद पवार यांच्यावर सार्वजनिकपणे थेट टीका केली नाही.
ते एक राजकीय सौजन्य पाळतात. त्यांच्या उलट शिंदे गटातील नेत्यांची टीका अधिक उमरट आणि धारदार असते, जी कधी कधी त्यांच्याच विरोधात जाते. महायुतीत मराठा नेतृत्वाचे प्रतिनिधित्व शिंदे करत होते, पण आता अजित पवार हे त्या स्थानावर उभे राहत आहेत. शिंदेच्या भूमिकेला पर्याय म्हणून अजितदादा हे अधिक विश्वासार्ह पर्याय असल्याचे चित्र साकारत आहे. त्यामुळे शिंदेचं स्थान डळमळीत होत चालल्याची चर्चा आहे. महत्त्वाची बाब म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यासमोर आता एक मोठा प्रश्न उभा आहे. जर त्यांनी सत्तेतून बाहेर पडायचा निर्णय घेतला तर त्यांच्यासोबत किती आमदार राहतील? उद्योगमंत्री uday samant यांच्यासह काही नेते भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चाही पेरल्या जात आहेत. या अफवांमुळे शिंदे गटातील अस्थिरता वाढली आहे. शेवटी हे सगळं पाहता तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत बसलेले शिवसेना गट आता अंगावर आलेल्या परिस्थितीला भिडण्याची तयारी करतो आहे असेच वाटते. उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे यांची ताकद वरवर दिसत असली तरी प्रत्यक्षात ते सत्तेच्या केंद्रबिंदूपासून लांब गेल्याचे जाणवते आणि म्हणूनच एकनाथ शिंदेचा संयम सुटतोय का हा प्रश्न आता अधिक ठळकपणे समोर येतोय. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.